हाय, हॅलो, नमस्कार. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांची जवळची मैत्रीण priya. तर चला मन मनमोकळं बोलूया, मनातलं सांगूया. तर आज व्हिडिओचा आपला काय विषय आहे तो विषय तर तुम्हाला आपल्या व्हिडिओचं टायटल बघून समजलंच असेल. तर हो, व्हिडिओचा विषय तोच आहे की लग्न. कसं आहे ना, लग्नानंतर आपल्याकडे थोडंसं असं पाहुणे मुलीकडचे मुलाकडे जातात, मुलाकडचे मुलीकडे जातात. आंबरस पुरणपोळी असा कार्यक्रम असतो. म्हणजे थोडक्यात आहे ना, एक कार्यक्रम असतो जो प्रेमाखातर केला जातो. तर आमच्या पण भाऊबंधांमध्ये लग्न झालं होतं आणि आम्हाला पण नवरदेवाच्या घरी जेवणाचं आमंत्रण दिलं होतं. तर मग नवरीच्या सगळ्या चुलत्या वगैरे सगळ्यांना बोलावलं होतं. तर आमचाही जाण्याचा योग आला. तर त्यावेळेस आम्ही त्या कार्यक्रमाला तिथे गेलेलो. तर मग बोलता बोलता सहज असाच एक विषय निघाला की बोललेलं आजकालचे लग्न जास्त टिकत नाही ना, त्याला कारण म्हणे मुलीची आई हीच असते. आता खरं सांगा बरं, टाळी कधी एका हाताने वाजते का? मुलीचा आई किंवा एखादं लग्न मोडण्यासाठी फक्त मुलीची आईच कारण कशी काय असू शकते? तुमच्या आमच्यासारखे सुद्धा आपण पण एक लग्न या परंपरेतून गेले. लग्न एक असं पवित्र नातं असतं. एक साता बंधनामधलं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं असं बंधन म्हणजे लग्न. आणि आपल्याकडे लग्न हे दोघांच्याही आईवडिलांच्या, नातेवाईकांच्या आणि मुलगा मुलीच्या पण पसंतीने, संमतीने होत असतं. आणि असं नाही ना, एखादा नवीन कपडा घेतला आणि तो जरी अंगात लगेच घातला तरी असं वाटतं आपल्याला, अरे हा टोचतोय का काय. तर लग्न आहे हे नवीन जोडलेलं नातं आहे. हे नातं टिकवणं इतकं सोपं नसतं. हे नातं टिकवताना टिकवण्यासाठी हे जे लग्न जमवताना जेवढे सगळे ग- होते ना, या सगळ्यांचाच हातभार, सगळ्यांचीच मदत, सगळ्यांचंच योगदान खूप महत्त्वाचं आहे. कारण की लग्न हे नातं असं आहे की दोन वेगवेगळे घरं, कुटुंब आणि दोन वेगळे व्यक्ती एकत्र येत असतात. प्रत्येकाचे आचार विचार, सगळ्या पद्धती, परंपरा वेगवेगळ्या असतात. त्या एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ द्यावा लागतो. एकमेकांच्या सगळ्या चालीरीतींना, एकमेकांच्या मतांना पण महत्त्व द्यावे लागते. म्हणजे लग्न म्हणजे कसं आहे, हे सगळ्यांना एकमेकांना समजून घेण्याचा उद्देश आहे. आणि मग लग्न पण जे मोडत असतं ना, त्याला कोणी एकजण जबाबदार नसतो, सगळ्याच गोष्टी जबाबदार असतात. पण आजकाल कसं आहे ना, एखाद्या मुलीचं लग्न मोडलं किंवा एखाद्या मुलाचं लग्न मोडलं ना की सरळ सरळ बोललं जातं की त्या मुलीच्या आईमुळेच लग्न मोडलं. किंवा आजकाल वेगवेगळे कीर्तनकार पण म्हणतात, आजकाल मुलींचे लग्न मोडण्याला सगळ्यात जास्त जबाबदार कोण असेल तर मुलीची आई. पण हे खरंच कितपत शक्य आहे? मुलीची आई तरी आजकाल फोन झालाय म्हणून कधी मधी मुलीची फोनवर चौकशी करत असेल, पण मुलाची आई तर चोवीस तास त्याच्याबरोबर असते. आणि आपल्या मुलाने थोडंच त्याच्या बायकोचं ऐकलं किंवा त्याच्या बायकोला एखाद्या कामात मत मदत केली किंवा बायकोचा विचार एखाद्या गोष्टीत घेतला तर लगेच मुलाची आई म्हणते, झाला बायकोचा बैल. मग आता हे काय, मग मुलाची आई नाही का कारणीभूत?
मी तर नेहमीच सांगते की टाळी ही एका हाताने वाजत नसते, म्हणून कोणतीही गोष्ट बोलताना थोडा विचार करून बोला. एका बाजूने मत देऊ नका की एखादं लग्न मोडायला मुलीच्या आईंचाच हातभार आहे किंवा मुलाची आई काही करत नाही. मुलीच्या आईपेक्षाही मुलाची आई चोवीस तास बरोबर राहते. ती चोवीस तास आ आपलं पोरगा किती चांगला आहे आणि सून किती वाईट आहे या चुकाच काढत असते. आणि त्याच ठिकाणी तिची मुलगी दुसऱ्या घरी गेली दिलेली असेल ना, तर नाही नाही माझ्या मुलीला खूप त्रास आहे तिच्या सासूचा, तिथे असं म्हणत राहते. आणि प्रत्येक मिनटा मिनटाला तासा तासाला आपल्या मुलीला फोन करून तिची चौकशी करत असते आणि तिची सासू खूप वाईट आहे असं सांगते. आणि मग ही हीच गोष्ट आपल्या घरात येणाऱ्या सुनेच्या बाबतीत होत नाही का? कसं आहे, सगळ्यांनीच थोडा विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण लग्न हे नातं टिकवण्यासाठी या सर्व गोष्टींचा, मतांचा विचार केला पाहिजे. आणि शेवटी जो शेवटचा निर्णय असतो ते मुलगा आणि मुलीचा असतो, तो त्यांच्यावरच सोपवला पाहिजे, त्यांनाच घेऊन दिला पाहिजे. असं एका बाजूने कीर्तनकार लोक वेगवेगळ्या कीर्तनात सांगताय की नाही आजकाल मुलीचा संसार मोडायला ना मुलीचीच आई कारणीभूत होते, असं जे सांगताय ना, तर हे थोडासा विचार केला पाहिजे का खरंच मुलीची आई जेवढं सांगते मुलीला तेवढं मुलाची आई नाही का चार वेळेस बोलत, हा विचार केला पाहिजे. मुद्दा असा आहे की कोणत्याच मुलीच्या आईला आपल्या मुलीचा संसार मोडावा असं वाटत नाही आणि कोणत्याच मुलाच्या आईला पण आपल्या मुलाचा संसार मोडावा असं वाटत नाही. त्यांना फक्त ते काय असतं की त्या वेळेप्रसंगानुसार त्यांचं वागणं आहे. पण मी तर असे म्हणेल की दोघांच्याही, मुलाच्या पण आणि मुलीच्या आईने पण आपल्या मुलाच्या आईने पण सुनाच्या आणि मुलाच्या नात्यात इंटरफेअर करू नये आणि मुलीच्या आईने पण मुलीच्या आणि जावयाच्या नात्यात इंटरफेअर नाही करू. उलट त्यांचं काही चुकत असेल तर त्यांना समजून सांगावं, योग्य मार्गदर्शन करावं, त्यांचं नातं टिकेल, फळेल, फुलेल, भरेल, एकदम घनिष्ठ असं नातं होईल आणि आपलं पण त्या कुटुंबाबरोबर चांगलं नातं होईल याचा प्रयत्न केला पाहिजे, याचा विचार केला पाहिजे. म्हणून माझी सगळ्यांना हीच विनंती राहील की कोणतंही लग्नकार्य जरी मोडलं तरी ते मोडू नये यासाठीच तुम्ही जास्त प्रयत्न करावे, कोणा एकाला दोष देऊ नये. आणि बरं तर चला मग आपल्या व्हिडिओचा आजचा विषय हाच होता. ते पण तिथे आम्ही कार्यक्रमाला गेलो आणि तिथे ही चर्चा झाली, ती मला थोडी खटकली, म्हटलं याच्यावर बोललंच पाहिजे म्हणून मी थोडंसं असं बोलले. तर तुमचं पण याविषयी काय मत आहे ते तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं, कोणतंही लग्न मोडण्यामध्ये फक्त मुलीचीच आई जबाबदार असते आणि मुलाची आई नसते. पण माझा तर मुद्दा असा आहे की दोघांच्याही आईवडिलांना दोष देऊ नये. मुलगा आणि मुलीनेच व्यवस्थितपणे विचार करून निर्णय घ्यावा, विचार करून पाऊल उचलावे. त्यांनीच दोन्ही घरं, दोन्ही घरातील माणसं आणि आपलं नातं जपण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक नात्यात थोड्याफार अडीअडचणी येतच असतात, भांडण, तंटा, कुरबुरी होतच असतात, पण त्या सर्व काही शांततेने सोडवण्याचा त्यांनीच प्रयत्न करावा. तर चालेल, चला तुमचं काय मत आहे याविषयी मला कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुमच्याही मनात असे काही वेगवेगळ्या असतील काही गोष्टी तर तुम्ही आप माझ्याबरोबर शेअर करू शकता. आपण त्याच्यावर एखादा परत व्हिडिओ बनवू. तर चला बाय. श्री स्वामी समर्थ.